नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विरली खुर्द हत्याकांडाचा उलगडा, गावाचा पोलीस पाटील ठरला मुख्य सूत्रधार. पोलीस पाटीलांसह पाच जणांवर गंभीर गुन्हा दाखल. मृतकाला केली होती जबर मारहाण. तालुक्यातील विरली खुर्द येथे आठ नोव्हेंबर रोजी घडलेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने आशंका वर्तवल्याप्रमाणे आता हत्याकांडाचे रूप धारण केले आहे. या प्रकरणात गावातील पोलीस पाटील योगेश पांडुरंग राऊत मुख्य सूत्रधार निघाला असून त्याच्यासह पाच आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस ठाण्यात कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद भारतीय न्याय संहिता सहकलम तीन दोन पाच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करीत पाचही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस पाटील योगेश पांडुरंग राऊत वय त्रेचाळीस वर्षे याच्यासह अजय जनार्दन मेश्राम वय तीस वर्षे, सौरभ आसाराम प्रधान वय एकोणवीस वर्षे, रामेश्वर ठाकरे वय सत्तावीस वर्षे आणि लोकेश हरिदास ठाकरे वय सव्वीस वर्षे, सर्व राहणार विरली खुर्द असे घटनेतील गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपितांची नावे आहेत. पोलीस सूत्रानुसार गावातीलच पोलीस पाटील हा या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचे उघड झाले आहे. लाखांदूर पोलीस आणि भंडारा गुन्हे शाखेच्या संयुक्त तपासात ही बाब समोर आली. उल्लेखनीय म्हणजे आठ नोव्हेंबरच्या रात्री गावातील बुद्धिमान धनविजय वय पस्तीस वर्षे या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ नोव्हेंबर रोजी त्याचा मृतदेह घरासमोर झोपलेल्या अवस्थेत आढळून आला होता. मृतकाची आई सकाळी घराबाहेर आल्यावर तिने मुलगा बुद्धिमान मृत अवस्थेत पाहिला आणि क्षणातच ही माहिती वाऱ्यासारखी पसरली. गावात ही नैसर्गिक मृत्यू की हत्या असा प्रश्न उपस्थित झाला होता. दरम्यान झालेल्या पोस्टमॉर्टमवरून संशयास्पद मृत्यू प्रकरणी लाखांदूर पोलीस ठाण्याचे अधिकारी, भंडारा गुन्हे शाखा आणि श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला होता. आता पोलिसांनी तपासाचा वेग वाढवत पाच संशयितांना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदविला आहे. सर्व आरोपींना भंडारा जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात तीव्र चर्चांना उधाण आले असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा पुढील तपास जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक मोरे तसेच भंडारा एलसीबीचे वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनात पवनीचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम करीत आहेत.